आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
अर्जुनवाड येथे लाळ खुरकत रोगाचं थैमान, गुरुदत्त ट्रस्टच्या पुढाकाराने तपासणी शिबीर. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथे लाळ खुरकत या साथीनं थैमान घातलं होतं. याबाबतचे वृत्त महानकार्य न्यूजने प्रसारित केल्यानंतर याची तातडीनं दखल घेत गुरुदत्त ट्रस्टने अर्जुनवाडमध्ये लाळ खुरकत तपासणी शिबिराचं आयोजन केलं. शिरोळ तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये जनावरांच्या लाळ खुरकत रोगानं थैमान घातलं आहे. त्यामुळे पशुपालकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. याबाबत महानकार्य न्यूज चॅनलने वृत्त प्रसारित करून लाळ खुरकत तपासणी आणि औषधोपचार शिबिर आयोजित होण्याबाबत अपेक्षा व्यक्त केली होती. या वृत्ताची तातडीनं दखल घेत श्री गुरुदत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष श्री माधवराव घाटगे यांनी आपल्या श्री गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं अर्जुनवाड येथे लाळ खुरकत या पशुवैद्यकीय शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरात दोनशेहून अधिक जनावरांची तपासणी करून पशुपालकांना आधार देण्याचं काम त्यांनी केलं आहे. त्यामुळे अर्जुनवाड गावातून श्री गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री माधवराव घाटगे व सचिव श्री राहुल घाटगे यांचे कौतुक होत आहे. गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्यामार्फत लाळ खुरकत तपासणी शिबिराचं आयोजन झाल्याने पशुपालकांना आधार मिळाला असून पशुपालकांनी गुरुदत्तच्या टीमचे तसेच महानकार्य न्यूज चॅनलचे आभार मानले. अर्जुनवाड पशुवैद्यकीय केंद्राचे पशुसंवर्धन डॉक्टर गोंदकर, गोकुळचे डॉक्टर समीर मकानदार, डॉक्टर अभिषेक पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील लाळ खुरकत झालेल्या दोनशेहून अधिक जनावरांची प्रत्येक घरात जाऊन तपासणी करून त्यांच्यावर औषध उपचार करण्यात आले. यावेळी सरपंच विकास पाटील, माजी सरपंच अनिल चौगुले, सुनील चौगुले, नंदकुमार पाटील, उपसरपंच सौ उज्ज्वला मोरे, ग्रामपंचायत सदस्य अनिल सुतार, शिवाजी म्हैशाळे, भारती परीट, वंदना गवळे, मीनाक्षी कोरे, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र गंगाई, सतीश गौराजे, दिलीप कदम, ट्रस्टचे कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अर्जुनवाडहून संदीप इंगळे.
चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ट्रस्टचे अध्यक्ष माननीय माधवराव गाडगे साहेब, सचिव राहुल गाडगे साहेब यांच्या सूचनेनुसार तात्काळ आम्ही पेपरला बातमी वाचली दोन दिवसापूर्वी की अर्जुनवाडामध्ये चार जनावर दगावलीत. नियोजित शिबिर आमचं दानवाडमध्ये असताना देखील आज आम्ही अर्जुनवाड गावामध्ये आलेलो आहोत. तर या शिबिराच्या माध्यमातून अर्जुनवाडातील सर्व लाळ खुरकत जनावरांसंदर्भात शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे यासाठी डॉक्टर गोंदकर साहेब दोन मिनिटं बोलतील.
आधी उपचार करून घ्यावा आणि उपचार करताना एक दिवस न करता दोन ते तीन दिवस त्याच्यावर लक्ष ठेवून आणि परत दोन दिवस त्याचा डोस रिपीट करून घ्यावा.
परत आता आता आम्ही गल्लोगल्ली तसं फिरणारच आहे. फिरताना आम्ही मेडिसिन पण घेतलेलंच आहे बरोबर. मग गल्लोगल्ली जर आणि कुणाचे काय प्रॉब्लेम असतील तर तिथं त्या त्यावेळी तपासणी करून उपचार करण्यात येईल.
अर्जुनवाडमधील लाळ व खुरकत लसीकरणासाठी गुरुदत्त शुगरचे गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्टमार्फत माननीय ट्रस्टचे अध्यक्ष माधवरावजी घाडगे आणि सचिव राहुल घाडगे यांचं योग्य वेळी आम्हाला वेळेत उपचार उपलब्ध करून दिल्याबद्दल समस्त अर्जुनवाड ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं या स्तुत्य उप उपक्रमाचं मी हार्दिक अभिनंदन करतो.